नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? मजेत असायला हवं. मी प्रिया आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आता वाजले सकाळचे 7 आणि आमचं अर्धं काम आवरून झालेले. असं झालं असं की आज होतं आमचं भालदेव, भालदेवची पूजा होती आणि इकडे पहाटे 6 वाजेच्या आत सगळी पूजा करायला लागते. पुरणपोळीचा स्वयंपाक होता, पूजा वगैरे करून झालेली आहे. तो ब्लॉग काही शूट केला नाही कारण थोडीशी घाई झाली होती म्हणून. आणि आज आहे 9 सप्टेंबर, म्हणजे आपल्या ईशुताईचा बड्डे आज. तर आज तिचा बड्डे आहे. तुम्ही पण खूप छान छान अशा शुभेच्छा द्या तिला. चला तिला तिचा फेवरेट टिफिन बनवते, तो म्हणजे पास्ता. तिला इकडे ईशुताई होते रेडी. इकडे बघ कशी दिसते हेअरस्टाईल, छान दिसते. हा ड्रेस घातला ईशूने आज. Happy birthday Ishu.
Thank you.
Good morning.
Mummy.
इकडे ईशुताईचा मेकअप चालू आहे. नावताई झोपली आता. बाप्पा, आज ईशूचा बड्डे आहे म्हणून तिचा फेवरेट टिफिन बनवते, तो म्हणजे पास्ता. तिनेच सांगितला तिला पास्ता खायचा आहे, तिला आता बनवते. आणि पुरणपोळ्या करून झालेला आहे, भात झालेला आहे. आता कडाची आमटी आणि खीर बाकी करायची, ते पण करेल. आता आधी ईशूचं जे तिचा मेकअप करते, मी आता तिचा टिफिन करते. ते ईशूचा पास्ता. तर आज ईशूचा बड्डे आहे ना, तर मी आणि जयू आम्ही दोघं घरीच केक बनवतोय. तर काल केक म्हणजे मस्त असं सेट करायला ठेवला होता, फक्त डिझाईन वगैरे बाकी आहे. तेवढा ब्लॉग तुमच्यासोबत मी शेअर करेल पुढचा. झालं असं होतं की पटकन आज भालदेवची पूजा होती, पण तिचा बड्डे, बाकीचा स्वयंपाक वगैरे, म्हणून तेव्हा मी ब्लॉग घेतला नाही. याच्या पुढचा जो ब्लॉग असेल केक मी डिझाईन कसा करते किंवा कशी काय कोणता कलर यूज करते सगळं तुमच्यासोबत मी शेअर करेलच. तुम्हाला केक दाखवते, खूप छान असे सेट झालेले आहेत आता. हा बघा गाईज, हे दोघं केक सेट झालेले, एकच नंबर दिसते.
योग्य बाकी.
दाखव, काजळ लावली ना? हां याला ओके. लिपस्टिक थोडीशी अजून. तर गाईज इकडे झालेला आहे इशूचा पास्ता रेडी. इकडे इशू चॉकलेट घेऊन जाते तिच्या स्कूलमध्ये, टीचर आणि स्टुडंट म्हणजे तिचे फ्रेंड, हां तिच्या फ्रेंडसाठी चॉकलेट घेऊन जाते.
मम्मी, आज मला कार्ड भेटेल आणि बुके असा.
ये.
तर मी आता करते केकला डिझाईन आणि तिला पिंक कलरचा केक पाहिजे होता म्हणून व्हाईट आणि पिंक असं कॉम्बिनेशन केलेलं आहे आणि माझी डिझाईन चालू आहे केकला. गेला तुझा आजचा दिवस?
खूप छान.
कोणत्या कोणत्या फ्रेंडनी तुला विश केलं?
सगळ्या.
सगळ्या टीचर. पेपर कसा गेला?
एकदम छान मम्मा.
तुला केक बघायचा आहे? हां, डोळेला बंद. 1 2 3.
वा,
हा आहे ईशूचा केक. हां, आवडला?
छान आहे, खूप छान आहे.
कर बंद, फ्रीज बंद कर.
क्रीम लागणार आहे मम्मा?
नाही, आता नाही लागणार. तुला खायची का? ओके.
हे खाऊन
केक आहे, फ्रीज बंद कर ना. दोघे नको खाऊ ना, एकच खाणार. पिंकवाली नको खाऊ, तुला आवडणार नाही ती पिंकवाली.
कशी लागते?
पुरणपोळी नाही खायची तुला? हं? गाईस, केक बघा किती सुंदर दिसतोय. आता जेवण झालं, केक आधी केक बनवला, मग जेवण केलं. आता आवरते मी, आवरते तोपर्यंत जयू डेकोरेशन करते बड्डेचं. तर ईशूचा फर्स्ट बर्थडे गिफ्ट आवडलं?
छान आहे.
तुझे तीत पिंक झाले.
हो दे, जाऊ दे. अम्मा, हे बघ सोना.
मी आहे तर स्वयंपाक केकची आणि स्वयंपाकाची तयारी करत होते आणि जयू आहे तर इकडं डेकोरेशनची तयारी करत होती. तिला हेल्प आहे का ईशू आणि त्रिशा करणार होते. त्रिशा पण थोड्या वेळात येणार होती. आता ईशू आणि तीच करते. तर तिची इकडे खूप सारे बलून वगैरे फुलून पण झाले आणि रेवाताई पण झोपली होती म्हणून ती पण पटापट करत होती. आणि मीच बलून आणले होते सगळे, व्हाईट, ब्ल्यू, ब्लॅक, गोल्डन. आणि इकडे त्यांचं चालू आहे.
आंटी, हा कोणी बनवला?
मी आणि आंटीने. कसं आहे?
छान आहे.
आवडला? मस्त आहे. हिला नाही आवडला ना गं?
कोणाला?
तुला.
मला आवडला.
नाही आवडला ग त्रिशा, हिला ही नाही सांगते. दाय तुझ्या बड्डेपर्यंत राहू दे आता हिला.
होय, मला आवडला, मी बोलली होती.
तू नाही बोलली ना. तसं केकला आहे तर डिझाईन वगैरे झाली होती, पण त्याच्यामध्ये शुगर बॉल वगैरे टाकायचे असतं ना, ते टाकायची बाकी होती आणि ते टाकून घेतले. हॅपी बर्थडेचं टॅग पण लावून दिलं इकडे आणि पूर्ण केक लुक दाखवलाच तुम्हाला. आणि तिला पण खूप आवडला, सगळ्यांना आवडला आणि टेस्ट पण सगळ्यांना खूप आवडली होती. त्यानंतर इकडे ईशू रेडी झाली. तिचा व्हाईट ड्रेस म्हणजे व्हाईट टॉप आणि ब्ल्यू जीन्स होती, त्यानुसार बलून वगैरे लावले होते. आणि इकडे आई जयू तिला ऑप्शन वगैरे करताय.
तर ईशूला तिचं फर्स्ट गिफ्ट भेटलं होतं, ते म्हणजे तिला ड्रेस दिला होता दुपारी, तो एक तिला ते पहिलं गिफ्ट होतं आणि हे होतं सेकंड. आणि ह्या गिफ्टमध्ये होते वॉच. तिला वॉच खूप आवडते म्हणून मी या दोन वॉच मागवल्या होत्या. तर याच्या दोन वॉच होत्या, एक पिंक आणि एक व्हाईट कलरची अशा वॉच होत्या. आणि इकडे हे तिला त्रिशा दिलेलं होतं तिच्या फ्रेंडने, तर ते ओपन करते. आणि माझं करून झालं होतं. आणि दुसरं गिफ्ट होतं ते म्हणजे मी तिला दिलं होतं ते कलर सेट होता, तो पण दिला होता. आणि ती पण खूप हॅपी होती कारण तिला जे पाहिजे होतेच मिळालं होतं. आणि मी हा ब्लॉग खूप उशिरा अपलोड करते, ते कारण तुम्हाला सांगेलच मी कधीतरी असं, पण आज मला बरंही नव्हतं. म्हणजे आज तारीख आहे 15 जानेवारी 2025, बरं नाही आहे म्हणून मी हा ब्लॉग अपलोड करते 16 जानेवारीला. तर कसा वाटला हे पण कमेंट करून नक्की सांगा काही. तर मी आत्ता करते ते म्हणजे ईशूच्या न्यू सायकलची पूजा. तर ती दादांनी आणि जयूने तिला गिफ्ट केली होती. मी आणि यांनी तिला वॉच, वॉटर कलर वगैरे ते कलर सेट, पूर्ण ड्रेस वगैरे ते गिफ्ट केलं होतं. आणि दादांनी आणि जयूने तिला सायकल गिफ्ट केली. आणि त्यानंतर हाय तर आज स्वयंपाक बनवला होता, ती म्हणजे पावभाजी. आणि इकडे त्रिशा, ध्रुव, कुंदनदादा, कृष्णा, निव्या, ईशू सगळेजण बसले होते जेवायला. आणि हीच ती सायकल आहे जी दादाने तिला गिफ्ट केली होती ती. आणि त्यानंतर मुलांचं जेवण झालं. पावभाजी खूपच आवडली त्यांना. आणि मी एवढं काही शूट केलं नाही, कारण जेवढं शूट करता तेवढं शूट केलं. स्वयंपाक पण करायचा होता, केकची डिझाईन पण होती आणि रेवाताई पण खूप लहान, तेव्हा थोडासा त्रास वगैरे द्यायची, परत अजून डेकोरेशन वगैरे करायचं, म्हणून जेवढं शूट करता तेवढं शूट करायचा प्रयत्न केला. आणि हे सगळे पिक तिच्या बड्डेच्या दिवशी खूपच छान आले होते. आणि ह्या रेवासोबत पण माझे खूप छान पीक वगैरे आले. ती थोडीशी तेव्हा लहान होती रेवा. आणि इकडे बच्चा पार्टीसोबत पण इशूचे खूप छान असे पीक घेतले गेले. आणि त्यांचा पण पाची भाऊ बहिणीचा पण एक फोटो घेतला, तो म्हणजे निव्या, रेवा, ईशू, कृष्णा आणि सिद्धू हे. तर कसा वाटला तुम्हाला ईशूचा बड्डेचा ब्लॉग हे कमेंट करून सांगायला विसरू नका.